सांगली महानगरपालिकेच्या मध्यवर्ती निदान केंद्राला स्कॉच अवॉर्ड मिळवून देणारे कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांचा महापालिका प्रशासक तथा आयुक्त शुभम गुप्ता यांच्या हस्ते मध्यवर्ती केंद्राचे अध्यक्ष काका हलवाई, वैद्यकीय अधिकारी, आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील यांच्यासह त्यांच्या स्टाफचा सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख, सांगली महापालिकेच्या वतीने मध्यवर्ती निदान केंद्र हे सर्वसामान्य नागरिकांना सोयीचं व माफक दरात येथे सर्व चाचण्या होतात. याचे श्रेय मध्यवर्ती निदान केंद्राचे प्रमुख काका हलवाई व त्यांच्या स्टाफचं कौतुक कराल तेवढं थोडंच आहे. महापालिकेच्या काही अधिकारी कौतुक करण्याच्या पलीकडे आहेत. ते सर्वसामान्य जनतेच्या समस्या जाणून घेतात. अशा अधिकाऱ्यांमध्ये काका हलवाईंचं नाव अग्रगण्य आहे. असे त्यांचे कार्य आहे. सर्वसामान्य जनतेतून ते कौतुकास पात्र आहेत. त्यांच्या आज महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या हस्ते सत्कार व सन्मान करण्यात आला. अधिकारी काका हलवाईंच्या प्रमाणेच महापालिकेतील इतर अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांची प्रेरणा घ्यावी व महापालिका प्रशासनाला सामान्य नागरिक नेहमीच सत्कार व सन्मान करेल अशी भावना सर्वसामान्य नागरिकांमधून आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.